Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
जयसिंगपूर पोलिसांची धडाकेबाज कारवाई, कर्नाटकातील आरोपी जेरबंद, तीन चोरीच्या मोटरसायकलीसह पंच्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त. जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने अचूक माहितीच्या आधारे केलेल्या धाडसी कारवाईत कर्नाटकातील मोटरसायकल चोरट्यास अटक केली असून त्याच्याकडून एकूण पंच्याहत्तर हजार रुपयांच्या तीन चोरीच्या मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. या कारवाईत जयसिंगपूर आणि इचलकरंजी परिसरातील चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोलंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. पथकामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम, ताहिर मुल्ला, बाळासाहेब गुत्तेकोळी, रहिमान शेख, संतोष जाधव, रुपेश कोळी व पोलीस चालक दीपक माने यांचा समावेश होता. गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार आरोपी रोहित भीमराव होसमनी, वय तेवीस, राहणार शेडबाळ, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव हा चोरीस गेलेल्या मोटरसायकली विक्रीसाठी चिपरी येथील मोकळ्या जागेत लपवून ठेवत असल्याचे समजले. पोलिसांनी सापळा रचून संशयिताला ताब्यात घेतले असता त्याच्याकडून Hero Honda Pleasure, Splendor Plus आणि होंडा ॲक्टिवा अशा तीन दुचाकी जप्त करण्यात आल्या. पोलिसी चौ कौशल्याने केलेल्या चौकशीत आरोपीने मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली असून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.